अधिवेशनाच्या संपूर्ण
एक तर विरोधी पक्ष नेता असावं हे सामान्य लोकांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. याबद्दलची मागणी याच्या आधीच्याच अधिवेशनामध्ये आम्ही सर्वांनी मिळून तिथं केलेली आहे, पण त्या बाबतीत अध्यक्ष कुठलाच निर्णय घेताना आपल्याला बघायला मिळत नाही. दुर्दैव असं, काही दिवसांपूर्वी सभापती राम शिंदे सर जे आहेत त्यांनी दाखला देत असताना असं सांगितलं की स्वतंत्रता मिळाल्यानंतरपासून ही जी परंपरा आहे ती आता कुठेतरी बदलली पाहिजे. म्हणजे विरोधी पक्ष नेता द्यायची परंपरा, त्यांना हेही माहीत नाही की जे वरचं हाऊस आहे ते फार आपल्याला स्वतंत्रता मिळायच्या आधीपासूनचं आहे. पण अशी जर तुम्ही परंपरा म्हणजे एक विरोधी पक्ष नेता देण्याची परंपरा बदलली पाहिजे असं जर काही लोकं म्हणत असतील तर अतिशय दुर्दैवी आहे. विरोधी पक्ष नेता असला तर लोकांचा आवाज म्हणून लढायला थोडंसं सोपं जातं. एक प्रोटोकॉल असतं, एक संविधानिक पद असतं आणि हेच पद जर दिलं नाही तर लोकांच्या वतीने आम्ही आमच्या लेवलला भांडत असतो. मी माझ्या लेवलला असेल, इतरही जे मोठे नेते आहेत, काँग्रेसचे असतील, आमच्या पक्षाचे असतील, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांना, ते आपापल्या लेवलला लढतात, मीडियासमोर बोलतात, पण त्याचं तेवढं वजन येत नसतं. त्यामुळे संविधानिक पद जे विरोधी पक्ष नेत्याचं आहे हे लोकशाही टिकवण्यासाठी फार महत्त्वाचं पद आहे आणि ते देणं ही सगळ्याच सरकारची जबाबदारी असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, एकीकडे जर आपण पाहिलं तर हे अधिवेशन संपल्यानंतर महायुतीतील जागा वाटपाचा खरं तर प्रश्न सुटणार आहे असं त्यांच्या नेत्यांकडनं सांगण्यात येतंय. शिवसेनेला बरोबर घेऊन भाजप लढते, मात्र राष्ट्रवादीला महायुतीतून बाजूला ठेवतात ते.
मुंबई महानगरपालिकेसाठी फक्त एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष हा भाजपला पाहिजे, बाकी कुठल्याही नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद याच्यामध्ये कुठेही युती त्या तिर तिन्ही पक्षांची होईल असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचं महत्त्व कधीपर्यंत, जोपर्यंत मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन होत नाही तोपर्यंत. आणि ते इलेक्शन झालं तर या दोन्ही पक्षाला वाऱ्यावर सोडलं जाईल. जसं अमित शहा साहेब महाराष्ट्रात येऊन या दोन कुबड्या आम्हाला नको असं सांगितलं होतं, तसं या कुबड्यांना मात्र फक्त अडकवलं जाईल का फेकलं दिलं जाईल हे आपल्याला बघावं लागेल. पण दोन हजार एकोणतीसच्या आधी मात्र भाजप विरुद्ध सर्व पक्ष अशी निवडणूक त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल असं तरी या ठिकाणी आपल्याला वाटायला लागलं.
पण दादा, कालपासून ऑपरेशन टायगरची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. काय वाटतंय, ऑपरेशन टायगर फक्त चर्चा आहे का ऑपरेशन टायगर होईल?
ऑपरेशन टायगर म्हणजे लोटस म्हणताय का काय म्हणताय?
शिवसेने शिवसेनेकडनं म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं ऑपरेशन टायगर सुरू करण्यात आलं.
नाही, मला वाटत नाही ते टायगर का कुठलं तरी चालेल, फक्त ऑपरेशन लोटस हे मोठ्या प्रमाणात चालू शकतं. कारण का लोटस म्हणजे भाजप हा जो पक्ष आहे त्यांच्याकडे पैसा अमाप आहे. जिल्हा आता जे नगर परिषद झालं, नगरपालिका झालं, अमाप पैसा हा भाजपकडनं त्या ठिकाणी आला होता. आणि दुर्दैव असं की आता तोच पैसा कशासाठी वापरतात तर नेते फोडण्यासाठी आणि आमदार फोडण्यासाठी वापरतात. त्यामुळे ऑपरेशन लोटस हे गेले दोन वर्ष चालू आहे आणि त्यांचा मेन फोकस हा अजितदादांचा पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आहे, दादांच्या पक्षामध्ये सुद्धा दोन नेत्याला हाताशी धरून अख्खा पक्ष फोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी भाजपकडून केला जातोय. तसंच एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये सुद्धा काही असे नेते आहेत की त्या नेत्यांचा उपयोग करून एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष भाजप त्या ठिकाणी फोडत आहेत. तुम्हाला हे कधी कळेल तर एकोणतीसच्या आधी दोन वर्ष आधी, म्हणजे जेव्हा लोकसभेचं इलेक्शन असेल त्याच्या सहा महिने आधी हे सर्व नेत्यांचे चेहरे हे आपल्या समोर येईल. पण तेव्हा मात्र या दोन पक्षाचा फार उशीर झाला असेल का असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होईल.
अंबादास दानवेंकडनं पैशाची बॅग भरण्याचा व्हिडिओ खरं तर ट्विट करण्यात आलेला आहे.
अंबादास दानवेंनी व्हिडिओ ट्विट करण्यात आला.
कुणाकडे खरं तर हा संपूर्ण रोख त्यांचा दिसून येतो?
आता सत्ताधाऱ्यांकडेच नक्की असू शकतो. शिरसाटांकडे सुद्धा आपण सर्वांनी बघितलं की मोठी बॅग भरून पैसा होता, त्यांचा अहंकार तर इतका होता, हो माझा पैसा तर काय, अरे पण तुम्हाला इन्कम टॅक्सली दोन लाख रुपयाच्या पुढं पैसा न ठेवण्यासाठी त्या ठिकाणी सांगितलंय आणि करोडो रुपये तुम्ही बॅगेमध्ये ठेवत असाल आणि तोच पैसा इलेक्शनमध्ये वापरत असाल. आता दानवे साहेबांनी जो व्हिडिओ त्या ठिकाणी टाकलेला आहे त्यांनीच कुठेतरी सांगावं की तो व्हिडिओ कोणाचा आहे, कोण ती व्यक्ती, कोणाशी ती व्यक्ती बोलत होते आणि जर त्याच्यामध्ये तथ्य असेल त्या लोकांना ताब्यात घेणं फार महत्त्वाचं आहे. हा जो बाजार चालला आहे लोकशाहीचा हा सामान्य लोकांसाठी अतिशय घातक चालला आहे. नवीन पिढीला सुद्धा आता राजकारणात यायचं का नाही असा प्रश्न जेव्हा निर्माण व्हायला लागला आहे, जो व्हायला लागला आहे ते म्हणजे कुठेतरी लोकशाही आता धोक्यात आलेली आहे.
मोठे अधिकारी ही पैसे घेताना पाहायला मिळतात. पीडब्ल्यू डी अधिकाऱ्यांचा व्हिडिओ संदीप देशपांडेंनी पुढे आणलाय.
अहो याच्या आधीसुद्धा एम एस आर डी सीमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे. मोपलवार नावाचा जो अधिकारी होता, तीन हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी एका एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्याची त्या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर त्या गोष्टी थांबल्यात असं नाही, त्या गोष्टी तशाच चालू आहेत. तसंच एम एस आर डी जसं आहे तसं M S I D C P W D डिपार्टमेंटचं एक वेगळं त्या ठिकाणी त्यांनी डिपार्टमेंट सुरू केलेलं आहे, त्यांच्यामध्येच मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालला आहे, आरोग्यामध्ये भ्रष्टाचार चालला आहे. आणि हा जो भ्रष्टाचार होतो काही नेतेच करतात असं नाही, त्याच्यामध्ये काही अधिकारीसुद्धा असतात. जसं की काही दिवसांपूर्वी आपण बघितलं असेल काही लोक आठ आठ कोटी रुपयाची लाच घेताना अधिकारी आपल्याला पकडले गेले. तर अशा काही गोष्टी या सरकारमध्ये चालल्यात. याच्यावरून एकच कळतंय की सामान्य जे कॉन्ट्रॅक्टर आहेत तर त्याचा आकडा हा ऐंशी हजार कोटीपेक्षा जास्त आहे प्रलंबितचा, त्यांना मात्र दाबलं जातंय. त्यांच्यातल्या अनेक लोकांनी आंदोलनं केली, आत्महत्या केली, पण मोठे कॉन्ट्रॅक्टर काही हैदराबादचे आणि काही गुजरातचे ह्यांना हाताशी धरून अमाप पैसा हा बाहेर काढला जातो. शक्तिमार्गाचं नाव फक्त घेतलं जातं, देवदेवाचं नाव घेतलं जातं, त्यातून पस्तीस ते चाळीस हजार कोटी रुपये हे भ्रष्टाचाराचे त्या ठिकाणी हे सर्व तिन्ही पक्ष वाटून घेणार आहेत. आणि तोच पैसा हा परत जर राजकारणात येणार असेल तर मग सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारे गरीब जे कोणी लोकप्रतिनिधी असतील ते कसे टिकतील हा एक मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर हाताशी धरून अधिकारीसुद्धा त्याच्याचबरोबर सर्व नेतेसुद्धा आणि दुर्दैव असं बदलीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसा हा घेतला जातोय काही महत्त्वाच्या पोस्टवर. आता एखादा अधिकारी पैसे देऊन जर त्या पोस्टवर आला असेल तर थोडी गरिबाचे प्रॉब्लेम सोडवणार आहे. पहिला त्याचं काम असेल की दिलेला पैसा परत रिकवर करायचं. आणि अशा गोष्टी इतक्या मोठ्या प्रमाणात या राज्य सरकारमध्ये सुरू आहे, याच्यामध्येच कुठेतरी भीती वाटते. एक तर राजकारण बदललं आहे आणि लोकशाही कुठेतरी आपली संपुष्टात आली असं आपल्याला म्हणावं लागेल.
परत एक पत्र काढलं का फक्त जिल्हाध्यक्ष शहराध्यक्ष चर्चा करतील. पुण्यात शहराध्यक्षांनी नाराजगी देखील दाखवली का जर एकत्र आलं तर मी राजकारण सोडून देईन. काय वाटतं, एकत्र येतील का?
अरे अरे पण तीन वर्ष या चर्चा चालूच आहे ना, आता कुठेतरी चर्चा त्या ठिकाणी थांबवल्या पाहिजे. काही झालं टूक वाजलं तरी त्या ठिकाणी चर्चा होते. आता या चर्चा संपवल्या पाहिजे. आता मी माझ्या मतदारसंघामध्ये नगर परिषद जेव्हा लढत होतो तेव्हा भाजप विरुद्ध आमचा पक्ष होता, आमच्याबरोबर उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना होती, बाकी सर्व पक्ष विरोधात होते. त्यात घड्याळसुद्धा आमच्या विरोधात त्या ठिकाणी लढलेला आहे. त्यामुळे या दृष्टिकोनातून आम्हीच जर त्यांच्या विरोधात लढत असू तर एक येण्याची चर्चा ही फक्त चर्चा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
संतोष देशमुखांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण आले, आजही देशमुखांना न्याय मिळालेला नाही.
नाही, या सरकारमध्ये न्याय कोणाला मिळाला आहे? याच्यामध्ये संतोष देशमुखांचा प्रश्न प्रलंबित आहे, सूर्यवंशी यांचा प्रश्न तिथं प्रलंबित आहे, महादेव मुंडे यांचा प्रश्न प्रलंबित आहे. त्याच्याचबरोबर हे सरकार काय करतं, नावापुरतं फक्त एस आय टी निर्माण करतं. एस आय टी निर्माण केली तर विषय संपला असं या सरकारला त्या ठिकाणी वाटतं. तसंच महाराष्ट्र भूषण पुरस्कार देत असताना काही गरीब सोळा लोकांचा मृत्यू झाला, काय झालं ते एस आय टीचं? त्याच नुसते एस आय टी नावापुरतं असतात. आता फलटणमध्ये जो एका महिलेली म्हणजे मुंडे नावाच्या ज्या डॉक्टर होत्या त्यांनी आत्महत्या केली, त्याच्यात एस आय टी फॉर्म केली. अरे काय लोणचं घालतं का ते एस आय टीचं? अशा तीनशे चारशे एस आय टी नुसते ओपन आहेत, त्यात कुठंच काय होईना. म्हणजे कुठंतरी दिशाभूल लोकांची करायची, बघा आम्ही एस आय टी फॉर्म केली. लोकांना बिचारांना कळत नाही एस आय टी काय असते. एस आय टी फक्त नावं मात्र असते, त्याच्यातून कुठंच काय होत नसतं आणि याच्यात कोणालाच काय न्याय मिळाला असं आम्हाला वाटत नाही. दुर्दैव एवढंच कधीतरी उद्या जाऊन असं वाटू नये की जे नेते याच्यामध्ये बरबटलेले आहेत त्या नेत्यांना पत परत एकदा मंत्रिपद मिळू नये एवढी फक्त लोकांची इच्छा आहे. आणि त्याच्यात जर काही घोळ झाला तर लोक काही शांत बसतील असं मला वाटत नाही.
मुंढवा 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 जमीन प्रकरणामध्ये अं, पार्थ पवारवरती कारवाई होत नाही, शीतल तेजवानीवरती अटकेची कारवाई झाली, परंतु त्यांचे भागीदार जे आहेत ज्यांना जमीन विकली अशी पार्थ पवारावरती कारवाई होत.
कर्जमाफीवरनं
बघा आता हे सगळे सत्तेत आहेत, जे काय आता तुम्ही एस आय टी फॉर्म केलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही चर्चा करा, बोला, जे काय लोकांसमोर त्याचं खरं आलं पाहिजे आणि उगाच उशीर न लावता लवकरात लवकर जे काय खरं आहे हे लोकांसमोर पुढे येणं अतिशय महत्त्वाचं आहे.
कदाच कर्जमाफीच्या मुद्द्यावरनं आंदोलन करण्यात आलं.
अधिवेशनात काय वाटतं, सरकारने घोषणा केली होती, मात्र अजूनही कर्जमाफी झालेली नाही.
सरकार कुठेही काही करणार नाही. आम्ही शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी हे अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालं त्यासाठी द्या असं सांगितलं होतं. आज जर आपण आकडे काढले, शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी सोडा सहा हजार साडेसहा हजार रुपये तिथं मिळालेले आहेत. त्यावेळेस आमची मागणी अशी होती, जे मजूर आहेत, जे शेतात काम करतात पण शेती नाही, यांना तुम्ही पंचवीस पंचवीस हजार रुपये द्या, पण त्यांनासुद्धा सरकारने काही दिलेलं नाही. कर्जमाफी करण्याची मागणी ही आमची पहिल्या दिवसापासून आहे. त्यामुळे कारण इलेक्शन लढत असताना इलेक्शनपूर्वी मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी असं लिहिलं होतं की आम्ही जशी सरकार आमची येईल तसं आम्ही कर्जमाफी त्या ठिकाणी करू, पण मग कुठेही काही झालं नाही. मोठी मोठी आंदोलनं झाली. फक्त जिल्हा परिषद इलेक्शनला फटका बसू नये म्हणून कुठंतरी सरकारने सांगितलं जून महिन्यामध्ये आम्ही कर्जमाफी त्या ठिकाणी करू, पण असंही नाही सांगितलं जून महिन्यात कर्जमाफी करू, असं सांगितलं की आम्ही एक आता समिती गठीत केलेली आहे, त्यांचा निकाल हा जूनमध्ये येईल आणि त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी बघू. हे सरकार कर्जमाफी जर दिली तीसुद्धा पेपरवर जर दिली तर फक्त लोकसभेच्या इलेक्शन आधी देईल, नाहीतर विधानसभेच्या आधी देईल. तोपर्यंत कितीही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तरी या सरकारला त्याचं काही घेणं देणं नाही, कारण सरकारला असं वाटतं एवढे सारे आमदार आमच्याबरोबर आहेत, आम्हाला कोणाचीही त्या ठिकाणी जरूरत नाही, पैसा वाटला की आम्हाला मत मिळतं, अशा भूमिकेमध्ये हे सरकार आहे. त्यामुळे हे कर्जमाफी देतील असं आम्हाला तरी आज वाटत नाही, पण आमची जबाबदारी आहे सामान्य लोकांच्या वतीने त्या ठिकाणी लढायची. आमच्यावर कितीही कारवाई झाल्या तरी आज आम्ही या लोकांच्या महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी आणि सामान्य लोकांचा आवाज बनून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी लढत आहोत आणि लढत राहणार.